kurghodi हा एक असा शब्द आहे तो तुम्हाला असं समजवण्यापेक्षा कवितेतून तुम्हाला बरोबर समजून येईल. kurghodi. जीवनाची झाली kurghodi, निघाला शोधण्या सुंदर जोडी. जॉब करायला लागला तेव्हा बसायला घेतली नवीन गाडी. गाडीचे मग हप्ते आले, डोक्यावरचे केस गेले, होत्याचे ते नव्हते झाले आणि तरुणपणीच म्हातारपण आले. मुलगी बघायला हा टकला गेला, पाहुणे म्हणाले हा कोण आला? फोटोत तर होते डोक्यावर केस, दोन दिवसात कसं काय म्हातारा झाला? मित्र आमचा वैतागून गेला, पाहुण्यांना समजवायला तोंडाला फेस आला. रडत रडत का होईना पण मित्र आमचा नवरदेव झाला. हम्म कविता इथे संपत नाही. आईबाबांना झाली नातवाची घाई. हळूहळू संसार पुढे ढकलत होता. आधीच खर्च तोलामोलाचा होता. घरच्यांची खुटखुट संपत नव्हती, त्यांना हवी होती आनंदी पावती. बघता बघता दोन वर्ष गेले आणि पदरात यांच्या एक मूल आले. घर अगदी आनंदून गेलं. दादाला आमच्या मूल झालं. मूल मग सगळ्यांचे लाडके झाले आणि बघता बघता एक वर्ष झाले. थांबा, कविता अजून संपली नाही. आईला अजून कसली तरी घाई. शब्दांचा दोर यांच्या गळ्यामध्ये टांगला, म्हणे एकाला दुसरा केव्हाही चांगला. नाही म्हणत म्हणत पुढे दुसरा मूलही झाला. पहिला तोवर चार वर्षाचा झाला. लहान आहे म्हणून त्याचा सर्वांना लळा. तेव्हा सुरू झाली पहिल्याची शाळा. मग बघता बघता दोन्ही मुले शाळेला जात होती. स्कूल बसच्या खिडकीतून डोकावून ते पाहत होते. खर्च कमी जास्त तसा जेमतेम होता, म्हणून अजून तरी संसार यांचा सुखाचा होता. आता अधूनमधून आईबाबांचं दुखणं चालू झालं आणि थोरलं पोरगं आता वयामध्ये आलं. नोकरी शोधायला त्याला वेळ काही लागला नाही, कारण नेहमी काहीतरी तो उलाढाल करीत राहील. लहान मुलाचं आता शिक्षण पूर्ण झालं आणि मोठं कामानिमित्त विदेशात गेलं. अजून तरी पैशांची कमतरता नव्हती, कारण दोघांच्या कामाची पगार येत होती. सगळं काही सुखात होतं. बारकं नोकरी पाहत होतं. शिक्षणाची गुरुकिल्ली त्यालाही कळाली आणि त्यालाही विदेशात चांगली नोकरी मिळाली. तात्पुरता आनंद सगळ्यांना झाला. मोठा तोपर्यंत पेढे घेऊन आला. बातमी सगळ्यांना अगोदरच कळाली, मोठ्याला विदेशात कायमस्वरूपी नोकरी मिळाली. दोन्ही पोरांना बापाने घट्ट मिठी मारली. माझ्या मागची हडहड कायमस्वरूपी सरली. ऊर दाटून आले, डोळे भरून आले. भावना समजत नव्हती पण खांदे उभे झाले. दोन्ही मुले विदेशात गेली. मुलं असून पोरकी झाली, सुखी असून दुःखी झाला, काही कळेना. अन्नाचा घास घशातून काही करता गिळेना.
अधूनमधून आई माझ्यावर दात खाऊन बोलायची. मारू शकत नव्हती ना मला, कारण काठीवरती ती चालायची. म्हणे, तुझे दोन्ही पोरं आता साहेब झालेत मोठे. आणि टिचकन तिच्या डोळ्यात असंख्य अश्रू दाटे. एकच दिवस आठवड्याचे मुलं आमच्यासोबत बोलायचे. कधी तासभर तर कधी अर्धा तास असेच फोन चालायचे. काही दिवसांनी उडत उडत कानावर एक बातमी आली, प्रेम करून दोन्ही पोरांनी विदेशी बायको केली. लग्नाला बोलवलं नाहीस, आम्ही विरोध केला नसता, उलट तुम्हा दोघांना बोलावून तुमचा सत्कारच केला असता. आडवं बोलण्याचं मला काही हक्क नाही. पोटचे गोळे आहात ना तुम्ही, म्हणून मनात खंत आहे. असो, बरं झालं तुम्ही दोघांनी लवकर लग्न केलीत. बरं, सुनबाईंना आमची ओळख करून दिलीत? नाही, साहजिकच आहे म्हणा. तुमचा प्रेमामध्ये पाय घसरला, म्हटलं बायकोच्या नादात आम्हा मायबापांना विसरला. मग या परत घालू सत्यनारायणाची पूजा. आतुरतेने वाट बघतो रे तुझा पहिला मित्र आजा. आजी मात्र तुझ्याविषयी रागवूही देत नाही, पण तिच्या शब्दांना टाळणं मला कधी जमलं नाही. वेळ मिळत नाही ना बाबा, ऑफिसचे खूप कामं असतात आणि तिकडे यायचं म्हटलं की माझ्या सासरचे रुसतात. बारक्यानेही असेच काहीतरी उत्तर दिलं आणि एका शब्दातच त्यांनी आम्हाला पोरकं केलं. माझ्या आईवडिलांच्या आम्ही म्हातारपणी सोबत राहू, पण आमच्या उतारवयात आम्ही कोणाकडे पाहू? एवढा पैसा कमवला आणि उभी केली माडी, पण आयुष्याच्या शेवटी मात्र झाली ना हो kurghodi. बऱ्याच दिवसांनी परत ती दोघे मुलं आली, पण आजी आजोबा सोडून त्यांना केव्हाच निघून गेले. किती वाट पाहिली रे माझ्या राजा, किती उशीर आले. बघ ना, माझे आई बाबा मला सोडून गेले रे. तुम्ही माझ्याकडे पाहता, पण मी कोणाकडे पाहू? आणि बिना मायबापाचा मी इथे कसा राहू? मी जातो वारीला, मला काही इथे राहवत नाही. तुझ्या आईला तरी घेऊन जा, तिला एवढं आता चलवत नाही. डोळे पुसत पुसत मुलगा बोलला, कायमस्वरूपी सोडून बाबा तुम्हाला केव्हाच नाही गेलो, म्हणून तर आज तुम्हाला सोबत न्यायला आलो. इथली गाडी माडी आपण अनाथालयाला देऊ. चला ना बाबा माझ्यासोबत, आपण नवीन दुनिया पाहू. चला ना बाबा माझ्यासोबत, आपण नवीन दुनिया पाहू. धन्यवाद. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला kurghodi? तर समजलंच असेल की कुरघोडीचा अर्थ काय. तुम्हाला ही कवितेबद्दल काही वाटतंय, तुमच्या स्वतःच्याबद्दल, तुमचा अनुभव, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कविता आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.